एरवीत गोफण करते राखण, डोळ्यात घालून तेल. अशी तशी मी सोडू कशी मी, हाताशी पीक आलं. कुणी असंच उधळील काय, पाहुणा नाद करायचा काय?
उद्देश काय होता?
हे माझे जे मित्र आहे मुकेश खोतकर, ते आयोजक होते. त्यांनी प्रेमापोटी तो कार्यक्रम लावला होता आणि त्या नागरिकांमध्ये गौतमी पाटील यांचा चांगला क्रेज असल्यामुळे ते माझ्या सहकाऱ्यांनी हा कार्यक्रम राबवला होता.
स्थानिक तरुणासाठी आपण नेहमीच प्रेरणास्थान राहिला, त्याच्यासाठी एखादा काय संदेश द्याल?
काय नाही, मी सदा 24 तास पब्लिकच्या सेवेमध्ये हजर असतो. कधीही मला कोणी काम, कुठलंही काम सांगितलं, मी ते काम करत असतो. ते एक आपलं घरचं काम म्हणून करत असतो, म्हणून लोकांचं माझ्यावर प्रेम आहे.
गावकऱ्याकडून आणि आपल्या मित्रपरिवाराकडून आपल्याला मिळालेले प्रेम पाटील याबद्दल आपल्या काय भावना आहे?
त्यांचं मी आयुष्यभर ऋणी राहील, त्याच्या पुढं शब्दात वर्णन करू शकत नाही.
भविष्यात तुमच्यावर गावकऱ्यांचं म्हणणं आहे की तुमच्यावर मोठी जबाबदारी येणार आहे, त्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, नक्कीच जर पक्षाने जर मला संधी दिली जिल्हा परिषद, तर मला गावकरी 100% सहकार्य करतील, यात काही शंका नाही.